कर्माचे भोग. काहीही करा पण कर्म पिछा सोडत नाही. या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी त्याचा हिशोब चुकता करावाच लागतो. एक अत्यंत धार्मिक राजा होता. तो न्यायी व देवभक्त होता. तिथल्या राजाने एका महादेवाचे मंदिर बांधले होते. एका ब्राह्मणाची पुजारी म्हणून नियुक्ती केली होती. तो ब्राह्मण अत्यंत धार्मिक आणि समाधानी होता. त्याने कधीही राजाकडे काहीही मागितले नाही. राजा देखील त्याच्या स्वभावावरती खूप आनंदित होता. राजाच्या मंदिरात तो बावीस वर्षापासून पूजा करीत होता. राजाने त्याच्या मुलाला शिक्षित व विद्वान बनवले आणि तो मोठा झाल्यावर एक सुंदर राजकन्येशी त्याचे लग्न लावले. लग्न करून तिला महालात आणले. त्या रात्री राजकन्येला झोप येत नव्हती. ती इकडे तिकडे फिरू लागली. तेव्हा ती आपल्या पतीच्या पलंगाजवळ आली. तिथे तिला हिरे रत्नांनी जडवलेली तलवार पडलेली दिसली. राजकन्येने ती तलवार म्यानातून बाहेर काढली. तेव्हा ती धारदार तलवार पाहून ती घाबरली आणि भीतीपोटी ती तलवार तिच्या हातातून पडून राजपुत्राच्या मानेवर पडली. राजपुत्राचा शिरच्छेद झाला आणि त्याचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूमुळे राजकन्येला खूप वाईट वाटू लागले. तिने देवाला प्रार्थना केली, हे परमेश्वरा, माझ्याकडून अचानक हे पाप कसे घडले? माझा नवरा माझ्याच हाताने मेला. हे सत्य मला आधीच माहिती आहे. पण मी हे सत्य कोणाला सांगणार नाही, कारण यामुळे माझ्या आईवडिलांची आणि सासरची बदनामी होईल आणि कुणीही त्यावर विश्वास ठेवणार नाही. सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर आंघोळीसाठी आला तेव्हा राजकन्या त्याला पाहून आरडाओरडा करू लागली आणि म्हणाली, माझ्या पतीला कुणीतरी मारलं आहे. लोक जमले आणि राजाला त्याने विचारलं, कुणी मारले? तेव्हा ती नववधू म्हणू लागली, मला माहिती नाही कोण होता, पण त्याला महादेवांच्या मंदिरात जाताना मी पाहिलं होतं. राजाच्या सह सर्वजण मंदिरात आले तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला पूजा करताना पाहिलं. त्यांनी त्याला धरले आणि विचारले, तू राजकुमाराला का मारलंस? ब्राह्मण म्हणाला, मी राजकुमाराला मारले नाही. मी त्याचा राजवाडाही पाहिला नाही. यात देव साक्षी आहे. न बघता एखाद्याला गुन्ह्यासाठी त्याला दोष देणे योग्य नाही. ब्राह्मणाचे कुणी ऐकत नव्हते. हा ब्राह्मण निर्दोष आहे असे राजाला पुन्हा पुन्हा वाटायचे. पण अनेकांच्या सांगण्यावरून राजा ब्राह्मणाला म्हणाला, मी तुला फाशीची शिक्षा देत नाही, पण त्या हाताने तू माझ्या मुलाला तलवारीने मारलेस, मी तुझा तो हात कापण्याचे आदेश देतो. असे बोलून ब्राह्मणाचा हात कापायचे आदेश दिला. यावर ब्राह्मण फार दुःखी झाला. राजाला अधर्मी समजून ब्राह्मण देश सोडून गेला. तिथे त्याने शोध सुरू केला. त्याला एखादा विद्वान ज्योतिषी सापडला तर त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारावे.
त्याला कोणीतरी सांगितले की काशी येथे एक विद्वान ज्योतिषी राहतो. त्यानंतर तो त्याच्या घरी पोहोचला. ज्योतिषी कुठेतरी बाहेर गेला होता. त्याने ज्योतिषाच्या पत्नीला विचारले, आई, तुमचा पती ज्योतिष महाराज कुठे गेले? तेव्हा त्या स्त्रीने तोंडातून अयोग्य असहाय शिवीगाळ केली. ती ऐकून ब्राह्मण आश्चर्यचकित झाला आणि म्हणू लागला की मी हात कापण्याचे कारण विचारायला आलो होतो, पण आता मी प्रथम त्यांची अवस्था विचारेल. इतक्यात ज्योतिषी आले. घरात प्रवेश करताच बायकोने अनेक वाईट शब्द बोलून त्यांचा अपमान केला. पण ज्योतिषी गप्प राहिले आणि बायकोला काहीही बोलले नाहीत. त्यानंतर ते गादीवर बसले. ब्राह्मणाला पाहून ज्योतिषी म्हणाले, ब्राह्मण, तू इथे का आलेला आहेस? त्यावर काय विचारायचे ते विचार. ब्राह्मण म्हणाला, अगोदर मला हे सांगा की तुमची बायको तिच्या जिभेने तुमचा एवढा अनादर का करते, जो कुणाला सहन होणार नाही, आणि तुम्ही सहन करता, याचं काय कारण? यावर ज्योतिषी म्हणता, कर्म आहे. जगात तुम्ही कुणाला भेटता म्हणजे भाऊ, मुलगा, शिष्य, पिता, गुरु, नातेवाईक, ते कुणीही असो, ते तुमचे कर्म आहे. ही बायको नाही, माझे कर्म आहे आणि ते भोगल्याशिवाय मला पर्याय नाही. कोणतीही शुभ किंवा अशुभ कृत्य केली तर ती भोगावीच लागतात. कर्माचा अनुभव न घेता कितीही वर्षे निघून गेली तरी ते टाळता येत नाही. म्हणून मी माझ्या कर्माचा आनंदाने आनंद घेत आहे. माझ्या पत्नीला शिक्षा देखील करत नाही, जेणेकरून मला भविष्यात या कर्माचे परिणाम भोगावे लागू नयेत. तेव्हा ब्राह्मणाने विचारलं, ज्योतिषी, तुम्ही असे कोणते कर्म केले होते? तेव्हा ज्योतिषी म्हणाले, ऐका, मागच्या जन्मी मी कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती. तिच्या पाठीवर एक फोड आले होते. त्या फोडाच्या दुखण्याने ती खूप दुःखी होती आणि अशक्तही झाली होती. माझा स्वभाव खूप वाईट होता, म्हणून मी तिच्या फोडाला चोच मारून आणखी तिला दुःखी करायचो. त्यामुळे ती वेदनेमुळे उडी मारायची. तेव्हा तिची ही अवस्था पाहून मला आनंद व्हायचा. माझ्या भीतीमुळे ती सहजासहजी बाहेर पडत नसे, पण मी तिला शोधत फिरायचो. ती मला जिकडे भेटायची तिथे मी तिला दुःखी करत असे. माझ्याकडून तिचा खूप छळ होत होता. ती त्या गावातून दहा बारा मैल दूर अंतरावर निघून गेली. तिथे नदीच्या तीरावर ती घनदाट जंगलात हिरवे गवत खाऊन माझ्या दुखापती टाळून आनंदाने राहिली. पण मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो. तिला शोधत शोधत मी जंगलात पोहोचलो आणि तिथे तिला पाहून मी पाठीवर जोरात चोच मारली.
आणि माझी चोच काढण्याचा मी अनेकदा प्रयत्न केला तरीही माझी चोच सुटली नाही. मी पण काढायचा खूप प्रयत्न केला, पण ती बाहेर आली नाही. पाण्याच्या भीतीने हा दुष्ट मला सोडून जाईल असा विचार करत ती नदीत शिरली व तिथेही मला चोच काढता आली नाही. अखेर वैतागून तिने मोठ्या प्रवाहात प्रवेश केला. नदीच्या वेगवान प्रवाहामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्ये मरण पावलो. मग नदीच्या प्रवाहाने की मी ब्राह्मण झालो आणि माझी पत्नी आहे ती तिच्या तोंडून शिवीगाळ करून मला मरेपर्यंत दुखावेल आणि मी ते माझ्या भूतकाळातील कर्माचं फळ समजून सहन करेल. मी तिला दोष देणार नाही, कारण ते मी केलेल्या कर्माचं फळ आहे. तेव्हा ब्राह्मणाने आपली हकीकत सांगितली आणि विचारलं, माझा हात का कापला? ज्योतिषी म्हणाले, राजाने तुझा हात कापला नाही, तुझ्या कर्माने तुझा हात कापला आहे. तुझ्या मागच्या जन्मी तू तपस्वी होता आणि राजकन्या गाय होती, राजपुत्र कसाई होता. जेव्हा त्या कसायाने गायीला मारायला सुरुवात केली तेव्हा बिचारी गाय आपला जीव वाचवून जंगलात पळाली आणि तुम्हाला विचारले, इथे गाय गेली का? तुम्ही खोटे बोलणार नाही अशी शपथ घेतली होती. म्हणून जेव्हा तुम्ही हाताने गाय गेली होती त्या दिशेला दाखवले तेव्हा त्या कसायाने जाऊन गायीला मारले. तो नदीच्या काठावर तिचे कातडे काढत होता. इतक्यात त्या जंगलातून एक सिंह आला आणि गाय व कसाई या दोघांना खाऊन टाकले. त्यांची हाडे नदीत वाहून गेली. नदीच्या प्रवाहातून वाहून गेल्यामुळे कसाई राजकुमार म्हणून आणि गाय राजकन्या म्हणून जन्माला आले. मागील जन्मी केलेल्या कर्माने दोघांना एका रात्रीसाठी एकत्र आणलं, कारण कसायाने गायीला मारले होते. त्यामुळे राजकुमाराचे डोके कापले गेले आणि अनावधानाने राजकन्येच्या हातून तलवार पडल्याने त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारे कर्माने निकाल दिल्यानंतर संन्यास घेतला होता. त्या कृत्याच्या पापामुळे तुमचा हात कापला गेला. त्यामुळे मनुष्याला दृढ स्थान प्राप्त झाल्यानंतर कर्माच्या बंधनातून मुक्त होतो. म्हणूनच म्हणतात, कर्माची फळ हे भोगावेच लागतात.